हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा, समाधानाचा जावो हीच देवाकडे प्रार्थना आणि त्याचबरोबर माझाही दिवस आनंदात जावो. तर आज रविवार, म्हटलं नाश्त्यामध्ये काय बनवूया, तर म्हटलं बनवायचं आहे रव्याचा उपमा. त्यासाठी मी लालसर रवा भाजून घेतला आहे. फोडणीसाठी बारीक कटिंग चिरून कांदा घेतला आहे, त्यासोबत हिरवी मिरची कटिंग करून घेतली आहे, कोथिंबीर, कढीपत्ता फोडणीसाठी, जिरी, मोहरी, हळद आणि शेंगदाणेही लालसर भाजून घेतले तेलावरती. तर फोडणी तयार झाली आहे, रवा पण भाजून झाला आहे चांगला लालसर. तुम्ही आज नाश्त्यामध्ये काय केलं ते नक्की मला कमेंट्स करून सांगा. तर चहा पण मी एकीकडे बनवायला ठेवला आहे. फोडणी लालसर झाली पाहिजे, जेणेकरून त्यातलं सगळं शिजलं पाहिजे जे काय आहे ते. तर मी आता शिजण्यासाठी पाणी टाकणार आहे आवश्यकतेनुसार. रवा भाजून घेतल्यामुळे लालसर असा कमीच पाणी शिजायला लागतं. चवीनुसार मीठ पण टाकून घेतलं आहे. रव्या पाण्याला उकळी येईपर्यंत म्हटलं तोपर्यंत किचन ओटा आवरून घ्यावा, जो काही पसारा झाला आहे तो. चहा पण रेडी झाला आहे.
पाण्याला उकळी आली आहे चांगली अशी, तर त्यात मी हा भाजून घेतलेला रवा टाकणार आहे. सगळा रवा मी टाकून घेतला आहे त्याच्यामध्ये. सगळा रवा मिक्स करून घेते. मिक्स करताना गठुळी राहिली नाही पाहिजे त्याच्यामध्ये, असं मिक्स करून घ्यायचा. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करा. एकदम मी सगळं मिक्स करून घेतलं आहे बघा रवा. बारीक करून घेणार आहे. बारीक याच्यावरती शिजून देणार आहे रव्याला. नंतर सगळं शिजून झाल्यानंतर पाणी आटून वगैरे सगळं शिजल्यानंतर तो 5 मिनटासाठी मुरायला ठेवणार आहे झाकण ठेवून. तर फायनली आपला रव्याचा उपमा तयार झाला आहे. तर नक्की ही रेसिपी करून बघा आणि कशी वाटली तुम्हाला ते नक्की कमेंट्स करून सांगा. तर भेटूया आपण अशाच नवनवीन व्हिडिओंमध्ये. तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या कुटुंबातील सगळ्यांची काळजी घ्या. बाय.